महाराष्ट्र राज्य परकीय गुंतवणुकीत क्रमांक एक वर आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्स करण्याचं ध्येय राज्य सरकारच्या पुढे आहे. एकीकडे महाराष्ट्राची प्रगती सुरू आहे, तर दुसरीकडे राज्यातील उद्योग परराज्यात चालल्याची टीका विरोधकांकडून होत आहे आणि याचाच वस्तुस्थितीचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
महाराष्ट्र ही देशातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. देशाची आर्थिक राजधानी असा उल्लेख मुंबईचा करण्यात येतो. राष्ट्रीय औद्योगिक उत्पादनात वीस टक्के योगदान एकट्या महाराष्ट्राचं आहे. जगभरातून मुंबईसह महाराष्ट्रात परकीय गुंतवणुकीत देशात क्रमांक एक वर असल्याचा दावा महायुतीनं केलाय. राज्यातील प्रकल्प गुजरातसह इतर राज्यात जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत असला तरी महायुती सरकारच्या रिपोर्ट कार्डमध्ये राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत स्पष्टता देत विरोधकांचे आरोप फेटाळण्यात आलेत. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्सवर नेण्याचं लक्ष्यही ठेवण्यात आलंय.
या सरकारने अतिशय गतीनं काम केलेलं आहे. महाराष्ट्र वेगानं प्रगतीकडे चाललेला आहे. देशाच्या एफ डी आयच्या बावन्न टक्के पैसा एफ डी आय गुंतवणूक महाराष्ट्रात येते. आता मला सांगा की देशाच्या बावन्न टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात येते आणि हे म्हणतात गुंतवणूक गुजरातला चालली आहे. आम्ही एक नंबरवर गेलो, आम्ही गुजरातलाही मागे टाकलं, कर्नाटकलाही मागे टाकलं, तमिळनाडूलाही मागे. अरे यांचं एकत्रित बेरीज जी आहे त्याहीपेक्षा जास्त गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात आणून दाखवली.
दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मेक इन महाराष्ट्र आणि magnetic maharashtra यासारख्या योजना राबवल्या होत्या. मेक इन महाराष्ट्र राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी ईज ऑफ डुईंग बिझनेस धोरण, उद्योजकांसाठी एक खिडकी योजना, छत्तीस परवानग्या, दहा विशेष आर्थिक क्षेत्रांची निर्मिती, पाच वर्षात राज्यात देशात सर्वाधिक चार हजार चारशे तेवीस स्टार्टअप्सची उभारणी, स्टार्टअप योजनेतून बावन्न हजार आठशे सत्तेचाळीस जणांना रोजगार, नवी मुंबईत विशेष फिनटेक हब. तर magnetic maharashtra कार्यक्रमातून राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. magnetic maharashtra देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात चार हजार पाचशे सामंजस्य करार, अवकाश संरक्षण उत्पादनं, वस्त्रोद्योग, खाद्यान्न, लघु आणि मध्य प्रकल्पांवर भर, I T आणि ई व्हेकल क्षेत्राकडे विशेष लक्ष, दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचं लक्ष, विविध क्षेत्रात सदतीस लाख रोजगार निर्मितीचा प्रयत्न. देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेल्या योजनांमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळाली.
राज्याचा विकास जर दोन हजार चौदा नंतर कोणी केला असेल तर ते एकमेव एकच नाव म्हणजे आपले देवाभाऊ. देवेंद्र फडणवीसांच्या काळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस जो विकास झाला, जर न भूतो न भविष्यतो मुंबईने हा विकास पाहिला होता ना राज्याने पाहिला होता. मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून जे आम्ही देवेंद्र फडणवीसांना म्हणतो ते एवढं सत्य आहे. जो डेव्हलपमेंट या राज्याची झाली ही माननीय देवेंद्र फडणवीसांनी झाली आणि या अडीच वर्षाच्या काळात एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात इन्फ्रामॅननी जे काम केलं ते या राज्याने पाहिलं.
राज्यात परकीय गुंतवणूक, उद्योजकांना पूरक वातावरण निर्मिती करण्यासाठी फडणवीसांच्या कार्यकाळात अनेक चांगले निर्णय घेण्यात आले. त्यामुळे राज्यात गुंतवणुकीत आणि रोजगार संख्येत वाढ झाल्याचा दावा महायुतीचे नेते करताना दिसतात. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास महाराष्ट्राच्या विकासाचा वेग यापेक्षा अधिक करण्याचा संकल्पही आता महायुतीनं सोडलाय. Bureau report, Pudhari news, Mumbai.